हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा व्हिडिओ जो आहे ना तर ते माझं मॉर्निंगचं रुटीन आहे आणि घराला आणि मनाला आपल्या प्रसन्न ठेवणारं असं हे रुटीन असतं सकाळचं. आणि सकाळी लवकर उठून सगळी कामे जर आपण आवरून घेतली ना तर आपलं घर आणि मन नेहमी प्रसन्न राहतं. तर इथे सकाळी मी चहा ठेवून घेतला आधी आणि आता मी काय म्हणजे माझ्यामध्ये असे थोडेसे चेंजेस केलेले आहेत की मी सकाळचा चहा जो आहे ना तो स्किप केलेला आहे आणि दुपारचासुद्धा चहा मी घेत नाही, फक्त नाश्ता करतानाच मी एकदा चहा घेते. तर इथे मग मी माझ्यासाठी चहा नव्हता ठेवलेला, कारण की सगळेच कोरा चहा घेतात म्हणून त्यांच्यासाठीच ठेवलेला होता फक्त. आणि मी इथे कोमट पाणी घेत होते सकाळी. तर आता बरेच दिवस झालं मी चहा घेत नाही आहे, म्हणजे आठ ते पंधरा दिवस झाले असतील. तर म्हटलं बघूयात किती दिवस आपण चहा जो आहे तर तो स्किप करतोय. आणि खरंच साखर जी आहे ना ते त्याचं जे प्रमाण असतं तर ते आपण कमीच केलं पाहिजे, ते आपल्या हेल्थसाठी सुद्धा चांगलं असतं. तर म्हटलं बघूयात किती दिवस आपण चहा जो आहे तर तो स्किप करू करतोय. आणि चहा खरंच मला सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा मला चहाच लागतो, पण तरीसुद्धा मी बरंच मनावरती माझ्या कंट्रोल केलेलं आहे चहा स्किप करण्यासाठी. तर बघूयात किती दिवस मी स्किप करते. आणि आता मग इथे बाहेर आले होते सकाळी सकाळी, मग आधी तुळशीमध्ये दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावली, कारण की सकाळी सकाळी तुळशीमध्ये दिवा लावला जातो आणि सगळ्यांनीच लावावा. तर हे तुपाच्या वाती असतात ज्या की आपल्याला जिथे अगरबत्त्या वगैरे मिळतात ना, धूप वगैरे मिळतं, तर तिथे ह्या अवेलेबल असतात. तर एक पॅकेट मला पंधरा ते वीस दिवस जातं, तर ते मी एकदमच आणून ठेवते, दोन ते तीन पॅकेट. आणि मग तुळशीमध्ये रोज सकाळ संध्याकाळ जो दिवा आहे ना तर तो मी लावत असते. आणि तुम्ही बाहेर बघू शकता पहाटेचं वातावरण कसं असतं आणि खरंच छान वाटतं सकाळी लवकर उठलं की फ्रेश हवासुद्धा आपल्याला मिळते. आणि असं बाहेर आलं ना अंगणामध्ये की खूप छान वाटतं, कारण की सगळं शांत असतं आणि एकदम छान असं फील होतं बाहेर आल्यावरती. तर मग इथे आधी तुळशीमध्ये दिवा वगैरे लावून घेतला, तुळशीची पूजा वगैरे केली आणि मग त्यानंतर मग घरामध्ये सुद्धा देवपूजा वगैरे करून घेतली, कारण की सकाळी सकाळी देवपूजा केली की छान वाटतं, मनसुद्धा प्रसन्न राहतं. आणि रोजच्या रोज देवपूजा जी आहे ना तर ती आपण नित्यनियमाने केलीच पाहिजे. तर मग आधी देवपूजा वगैरे करून घेते, त्यानंतर ना आरती करून घेते देवांची. तर छान वाटतं सकाळी सकाळी. आणि आमचं देवघर जे आहे तर ते सेपरेट आहे, तर त्यामुळे देवघर वगैरे झाडून घेते आणि मग लगेच देवपूजेला सुरुवात करते, कारण की कसं बाकीची कामं एकदा करत राहिलो की मग देवपूजा राहून जाते आणि देवपूजा शक्यतो सकाळीच करावी, कारण की छान वाटतं. आणि मग इथे आरतीचं ताट जे आहे ना तर ते खाली ठेवू नये असं म्हणतात, म्हणून मग मी खाली एक छोटासा चौरंग जो आहे ना तर तो ठेवून घेतला आहे आणि त्याच्यावरती मग आरतीचं जे ताट आहे तर ते ठेवलं आणि मग त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर चपात्यांचं पीठ वगैरे मी आधीच मळून घेतलेलं होतं. मग इथे जीविकासाठी भाजी केलेली आहे, तर मग भाजी शिजत आहे, तर मग तोपर्यंत लगेच मी दुसरीकडे ज्या दुधाच्या पिशव्या असतात तर त्यासुद्धा भरून घेतल्या, कारण की सकाळी सकाळी लवकर भरून घेतल्या की बरं पडतं आणि मग लाईट वगैरे गेली तर मग प्रॉब्लेम होतो. तर त्याच्यामुळे मग सकाळी सकाळीच पिशव्या मी भरून घेते, कारण की मग लाईट गेली की मग पिशव्या पॅकिंग करता येत नाही, म्हणून मग ते काम आधी करून घेतलं, कारण की ते सकाळचं आमचं काम असतं, सकाळ आणि संध्याकाळचं, आणि सगळ्यात महत्त्वाचं काम तेच असतं की पिशव्या वगैरे पॅकिंग करणं. तर मग ते उरकून घेतलं आणि मग लगेच इथे जीविकाची जे टिफिनची तयारी चालू केली. तर सगळ्यात ज्या चपात्या आहेत तर त्या मी एकदम करून घेते, म्हणजे आमच्या नाश्त्याच्यासुद्धा आणि जीविकाच्या टिफिनच्यासुद्धा. तर तिची आंघोळ वगैरे होईसपर्यंत माझ्या चपात्या ज्या आहेत तर त्या आवरून होतात आणि मग ती रेडी झाली की मग तिलासुद्धा मी नाश्त्यासाठी भाजी आणि चपाती देते. तर सकाळी सकाळी तिचा नाश्ता असतोच, नाश्ता न करता ती कधी स्कूलला जात नाही आणि मी सुद्धा तिला शक्यतो पाठवत नाही उपाशीपोटी स्कूलला, कारण की एकदा ती इथून खाऊन गेली की मग मी सुद्धा रिलॅक्स राहते. म्हणून तिच्यासाठी सकाळी लवकर उठून मी स्वयंपाकाची तयारी करते, कारण की स्कूलमध्ये मुलं व्यवस्थित खातात न खातात तर त्यामुळे ना म्हणून मग लवकरच स्वयंपाक माझा असतो. आणि ती दुसरं काही खात नाही, कारण की मोजकेच पदार्थ आहेत जे की ती आवडीने खाते आणि बाहेरचं तर ती अजिबात खात नाही. जे घरचंच असेल तर तेच जेवण ती करते, चपाती, भाजी, भाकरी, वरण भात असं जे आपलं नॉर्मल असतं तर तेच ती खाते, बाहेरचं ती काहीच खात नाही. त्यामुळे मग तिच्यासाठी आवर्जून चपात्या वगैरे ज्या आहेत ना तर त्या कराव्या लागतात. आणि आम्हालासुद्धा वाटतं की तिने बाहेरचं खावं वगैरे कधीतरी बाहेर वगैरे असं गेल्यावरती, पण ती खातच नाही. आता लग्न कार्यात वगैरे तरी तिने चालू केलेलं आहे म्हणजे खायला, पण इतर वेळेस तर ती खातच नाही. तर त्याच्यामुळे मग तिच्यासाठी आवर्जून हे करावं लागतं. आणि इथे सकाळी बघा मी किचनमध्ये स्वयंपाक करत असताना सूर्यनारायणसुद्धा असे वरती आलेले होते. डोंगरातून असं सूर्य वरती आला की पाहायला खूप छान वाटतं. तर ते बाहेरून किचनमधून काही दिसत नव्हतं, म्हणून मग मी बाहेरून येऊन हे व्हिडिओ जो आहे ना तो तो शूट केला. म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं की सकाळी सकाळी असं दृश्य जे आहे ते पाहिलं ना की डोळे दिपून जातात, पक्ष्यांची किलबिलाट असते, त्यानंतर ना असं समोर दृश्य असलं की पाहायला छान वाटतं आणि कधीतरीच असं दृश्य जे आहे ना ते पाहायला मिळतं.
तर स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि मग जीविका गेली स्कूलला, तिला रेडी वगैरे करून दिलं आणि त्यानंतर मग सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला. सगळ्यांचा झाल्यानंतर ना मग मी सुद्धा लगेच नाश्ता करून घेते, कारण की सगळ्यांना नाश्त्याला द्यावं लागतं. तर त्यामुळे मग सगळ्यांचा झाल्यानंतर ना मी निवांत करते, कारण की मग गडबडीत करायचं म्हटलं तर मग काय होतं ना, आपलासुद्धा होत नाही आणि त्यांचासुद्धा नाश्ता व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मग सगळ्यांचा झाला की मग मी निवांत रिलॅक्समध्ये जीविका गेली स्कूलला की मग नाश्त्याला बसते आणि सकाळचा नाश्ता करून घेतला की मग त्यानंतरच कामांना सुरुवात करते. कारण की काम जर आवरून घेत बसलं ना तर मग नाश्ता जो आहे ना तो उशिरा होतो आणि मग दुपारी जेवण जे आहे ते जात नाही. म्हणून मग सकाळीच मी नाश्ता करून घेते आणि सकाळी सकाळी जेवढी माझी काही कामे असतात ना तर ती पहिली आवरून घेते, जेणेकरून मग दुपारी आपण निवांत राहतो. आणि सकाळी उठून सगळी कामे आवरून घेतली की बरं पडतं आणि छानसुद्धा वाटतं. सकाळची कामे सगळी आवरली की दुपारीसुद्धा छान वाटतं, कारण की दिवसभर जर ती कामं आपण करत राहिलो ना तर पूर्ण दिवस आपण थकून जातो आणि मग सारखंच काही ना काहीतरी आपलं दुखत राहतं. तर त्यामुळे नेहमी सकाळची कामे सकाळीच आवरून घ्यायची, जेणेकरून मग आपणसुद्धा निवांत राहतो आणि आपल्यालासुद्धा थोडासा आराम जो आहे ना तर तो करायला मिळतो. आणि सकाळची कामे आवरून घेतली ना तर खरंच खूप पटकन कामे आवरतात, कारण की सकाळी आपण लवकर उठतो, आपल्यामध्ये एनर्जी असते आणि फ्रेश वगैरे झाल्यानंतर ना आपला जो आळस असतो ना तर तो सुद्धा निघून जातो. तर त्यामुळे कामं करायलासुद्धा एनर्जी मिळते. तर त्यामुळे नेहमी ना सकाळी लवकर उठून आपली कामे जी आहेत ना तर ती आवरून घ्यायची, जेणेकरून आपला आळस जो आहे तर तो सुद्धा निघून जातो आणि कामेसुद्धा छान होतात आणि अगदी प्रसन्न मनाने आपण सकाळी रेडी होतो, देवपूजा करतो, तुळशीपुढे दिवा लावतो किंवा देवाला प्रार्थना करतो. तर त्यामुळे काय होतं ना, आपलं मन जे आहे ना ते प्रसन्न राहतं. त्यामुळेच ना देवपूजा वगैरे केली की लगेच घरातलं वातावरणसुद्धा बघा आपलं वेगळंच होतं, कारण की आपण देवापुढे दिवा लावतो, धूप अगरबत्ती लावतो, तर त्यामुळे सुद्धा ना घरामध्ये ना लक्ष्मी मातेचा निवास राहतो. त्यामुळे सकाळी सकाळी सक सकाळची जी कामे असतात ना तर ती आवरून घ्यायची आणि मग दुपारी भलेही थोडासा आराम वगैरे केला तरीसुद्धा चालतो, कारण की सकाळपासून आपण कामं करत असतो, त्यामुळे थोडासा आराम तर प्रत्येकीनेच केला पाहिजे. तर इथे बघा माझी घरंसुद्धा झाडून झालेली होती. मग फरशा वगैरे क्लीन केल्या आणि त्यानंतर मग किचनमध्ये राहिलेला म्हटलं जेवढा स्वयंपाक आहे तेवढा आवरून घ्यावा. तर स्वयंपाक असा फारसा काही नव्हता, फक्त मला कुकर लावायचा होता आणि वरणाला जी आहे ना तर ती फोडणी द्यायची होती.
तर इथे डाळ मी शिजून घेतलेली होती आणि जीविकाचं फेवरेट आहे वरण, तर त्याच्यामुळे मग तिला आवडतं. मग ती स्कूलवरून आल्यानंतरनं थोडंसं जेवते, कारण की कसं थोडंसं स्नॅक वगैरे द्यायचा म्हटलं की मग मुलांची कसं भूक जी आहे ना तर ती निघून जाते. त्यामुळे मी असं तिला बिस्किट वगैरे किंवा भेळ वगैरे काही आपलं स्नॅकचं असेल, ब्रेड वगैरे असलं फारसं मी तिला देत नाही आणि चहा तर ती बिलकुलच घेत नाही. आणि मग त्यामुळे मग आपलं असं वरण भात म्हणा किंवा चपाती भाजी म्हणा असं मी करून ठेवते, जेणेकरून ती स्कूलवरून आल्यानंतर मग डायरेक्ट जेवणच करते. कारण की कसं तीन चार वाजले की मग मुलांचा भुकेचा टायमिंग असतो आणि मग असं छोटीशी भूक भागवून घेतली की मग मुलं संध्याकाळी व्यवस्थित जेवत नाही. आणि ती आल्यानंतरनं सुद्धा माझ्याबरोबर चालायला येते, तर त्यामुळे मग तिलासुद्धा एनर्जी राहावी म्हणून मग मी तिच्यासाठी असं जेवण वगैरे तिच्या आवडीचं जे काही असेल ते आवर्जून बनवते, वेळात वेळ काढून मी तिच्यासाठी करत असते. तर मग इथे कपडे वगैरे धुवून घेतली लगेच, म्हटलं जोपर्यंत वरण वगैरे होतं आहे किंवा भात वगैरे होतो आहे आपला तर तोपर्यंत म्हटलं कपडे जे आहेत तर ते उन्हात वाळत घालून यावीत, कारण की सकाळचं कवळं ऊन असतं आणि खरंच छान वाटतं, म्हणजे उन्हाचे अजिबात चटके वगैरे बसत नाहीत. असं सकाळी बाहेर आल्यानंतर ना असं वाटतं की ब बराच वेळ आपण उन्हामध्ये थांबू शकतो किंवा थांबावं, पण कामामुळे जमत नाही. म्हणून मग कपडे वगैरे वाळत घालताना किंवा अंगण वगैरे स्वच्छ करताना मी थोड्या वेळ जे आहे ना तर ते उन्हामध्ये थांबत असते. तर इथे मग कपडे वगैरे सगळे धुवून घेतली आणि इथे वाळत वगैरे घातली बाहेर. आणि आता मग कंपाऊंड वगैरे सुद्धा मी स्वच्छ धुवून घेणार होते, कारण की एकदा बाहेर आले की मग बाहेरची जेवढी काही कामे असतात ना, कंपाऊंड स्वच्छ करणं किंवा पाणी मारणं, झाडांना पाणी देणं, ही सगळी जी काही कामे असतात ना तर मग ती एकदा बाहेर आले ना मी की सगळी आवरून घेते. तर इथे जीविका बघा बाहेर खेळत होती काल अंगणामध्ये आणि मग अशी चटई वगैरे टाकून ती इथे बाहेरच खेळत असते, खेळणी वगैरे आणून. आणि तिला इथे जास्त फ्रेंड्स वगैरे पण नाही आहेत, तर त्याच्यामुळे मग इथे एकटीच बसून ती खेळते आणि सवय आहे तिला, तर त्याच्यामुळे ती इथे बसते अंगणामध्ये आणि खेळत असते. तर ती गेल्यानंतर ना मग अंगण वगैरे सगळं मी झाडून घेते, कारण की सकाळी सकाळी जमत नाही आणि हवा वगैरे पण भरपूर असते, तर त्यामुळे काय होतं ना, अंगण वगैरे झाडून घेतलं तर परत कचरा आतमध्ये येतो. मग ते डबल डबल झाडून घेण्यापेक्षा मग मी काय करते, दहा साडेदहाचा टायमिंग झाला की मगच बाहेरचं जे आहे ना तर ते झाडून वगैरे घेते. हा जो पोर्च आहे तर तो सुद्धा मी पुसून घेते, कारण की ज्याप्रमाणे आपलं आपण घर स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे आपलं अंगण, आपला आजूबाजूचा परिसर तो सुद्धा स्वच्छ ठेवणं आपली जबाबदारी असते. तर मग बाहेरचं जेवढं काही काम वगैरे होतं ना अंगणातलं तर ते सगळं मी आवरलं आणि मग आतमध्ये आले. तर मग भांडी वगैरे क्लीन करून घेतली बेसिंगमधली. आणि किचनमध्ये ना कधी सकाळची जी काही आपली भांडी वगैरे असतात ना तर ती सिंकमधली मी आधी क्लीन करून घेते आणि त्यानंतरच मग ओटा जो आहे तर तो क्लीन करायला घेते, कारण की कसं सिंकमध्ये भांडी वगैरे ठेवली तर ते फारसं असं छान वाटत नाही आणि ते दिसतानासुद्धा थोडंसं विचित्रच वाटतं, कारण की बेसिंगमध्ये कधीच भांडी ठेवू नयेत. असं आपलं जे किचन आहे ते नेहमी सुटसुटीत आणि असं व्यवस्थित दिसावं, टापटीप दिसावं, जेणेकरून पाहणाऱ्यासुद्धा छान वाटेल.
तर थोडासाच वेळ लागतो सकाळी किचनची क्लिनिंग करायला. अगदी दहा ते पाच मिनटात तुम्ही किचन जो आहे तर तो क्लीन करू शकता. आणि एकदा सवय झाली या रुटीनची की काहीच वाटत नाही, कारण की रोजचीच कामे असतात, तर त्यामुळे हे रुटीन जे आहे ना तर ते सेट झालेलं असतं आणि प्रत्येक कामाची सवय झालेली असते. आधी कोणतं करायचं, त्यानंतर कोणतं करायचं असं प्रत्येकीचंच ठरलेलं असतं. तर त्यामुळे एकदा सवय झाली, त्या रुटीनमध्ये आपण सेट झालो की या कामांचा जास्त लोडसुद्धा येत नाही. आणि सकाळी मग सगळं घर स्वच्छ केलं की किचन आवरून वगैरे घ्यायचा. सिंकचा जो एरिया आहे तर तोसुद्धा मी दररोज क्लीन करून घेत असते. सिंकसुद्धा मी घासून वगैरे घेते स्वच्छ. आणि मग पूर्ण जे किचन आहे ना तर ते असं वायफरने कोरडं करून घेते, जेणेकरून मग ते स्वच्छ दिसतं आणि छानसुद्धा वाटतं सकाळी सकाळी असं पाहिलं की. तर आता इथे बघा मी किचनसुद्धा आवरून घेतलेला आहे. आणि अकरा वाजतात मला हे सगळं काम आवरायला. म्हणजे तसं तर दहा साडेदहापर्यंत माझं काम आवरतं, पण कंपाऊंड वगैरे धुवायचं म्हटलं तर अर्धा पाऊण तास तिथेच जातो माझा, तर त्यामुळे थोडासा वेळ जातो. तर हे असं असतं माझं सकाळचं रुटीन. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.